मम्मी
चला बलून फुगवलेले आहेत, मस्तपैकी डेकोरेशन झालेलं आहे. हॅपी दिसतच नाही.
हे सोडशील.
ऐक जरा, खराब होईल.
वॉच भेटत नाही.
Happy happy birthday.
Happy birthday to you, happy birthday to you.
Hello मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे भावाचा वाढदिवस आणि सकाळपासून काय ब्लॉगिंग केली नाही. आता साडे डायरेक्ट संध्याकाळी ब्लॉगिंग करतोय, कारण की आपली कामच भरपूर असतात, माहिती आहे तुम्हाला. आणि आमची प्रिशा पण बघा, हे आज पप्पाचा वाढदिवस आहे. काय करा ते येडी तोंडात जाईल ते.
Plastic
आज हिच्या पप्पाचा वाढदिवस आहे प्रिशाच्या ना. पप्पाला पार्टी देणार का? पप्पा पार्टी देणार की तू पप्पा? होय दीदी, पप्पा पार्टी देणार का तू पार्टी देणार आहे?
या पटकन.
हम्म प्रांजल दमली अभ्यास करून, सर्दी झाली. हा
चला डेकोरेशन करूया.
डेकोरेशन करतोय, बलून आणले मग घेऊन ये.
काय करायचं? बलून आणायचं.
हे बघ, हा थंडा पिला का काय?
सर्दी
काय
मी काय नाही पिलं थंड.
पेप्सी?
नाही. ही बघ ही.
त्याला तुम्ही करा डेकोरेशन.
डेकोरेशन.
तिथं हे पण मारायला लागला फडका बिडका.
मामा मामा, हे बघ ही
अरे धूळ झाली.
हा
थंड, ही बघ ही पेप्सी पितो.
हम्म
कोण आहे का?
त्रिशा. नाही.
नाही ना, पेप्सी नाही. ही ना तू नाही प्यायचं पेप्सी, सर्दी होते मग. चला तर काल चार कॉर्न साफ केलेले आणि स्वातीने त्याचं काय केलं तुम्हाला दाखवतो त्यावर. आणि स्वातीने केले कॉर्नची भजी, कॉर्न भजी या खायला. आज बर्थडे स्पेशल. मस्त लागते. चला तर मित्रांनो, जस्ट माझं काम आवरलंय आणि मी आता चाललो दुकानावरती पिंटाला पाठवायला, कारण की मी गेल्यावरती तो येईल तेव्हा बर्थडे साजरा होईल यांचा ना. डेकोरेशन झालं तिकडे? काय काय केलंय?
कालाल.
बलून फुगवले? हां, तू काय तू किती फुगवलेस? पाच. हां हां, चल मी जातो मग तिकडे.
मम्मी
चला बलून फुगवलेले आहेत, मस्तपैकी डेकोरेशन झालेलं आहे. हॅपी दिसतच नाही.
हॅपी.
हम्म.
हे सोडशील.
मस्त मस्त, सगळे तयारी करतायत.
हे
हे काय आणलंय? गिफ्ट. हो हो, काकाला गिफ्ट पण तयार करतायत.
पिशा नको.
पिशा नको.
हे चल, हे चल, तू चल तिकडे,
पप्पा
तू चल तिकडे त्या रूममध्ये चल.
हे काम बनाती है.
मग बोलून हात नाही लावायचं तिकडे.
ट्रान्सफर.
शेंबूड आलाय मग नाकात.
Tape.
A few moments later.
चला, बर्थडे बॉय आला रेडी होऊन. डेकोरेशन पण डन. मी बर्थडेला कोण कोण आलंय काय मला.
प्रिशा येते अजून.
प्रांजल थकली.
प्रिशा
ऐक जरा, खराब होईल.
वॉच भेटत नाही.
बर्थडे प्रज्वल मामा.
होय. थांब, मारायची गरज नाही.
चार बारा वाजले ना आता. असं
चला, केक पण रेडी. पिशा, पप्पाला हॅपी बर्थडे कर. हम्म, हात मेला. केक वर नको मारू हा. चाळीसवा बर्थडे आई पिशाला बघा.
जा थोडी जवळ जा.
हो, फोटो ना काढला.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear काका, happy birthday to you, may God bless you, may God bless you, happy birthday dear काका, happy birthday to you, happy birthday काका.
Happy birthday, happy birthday.
Thank you.
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, ओ जियो हजारों साल, ये मेरी है.
दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you काका, happy birthday to you काका, happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday, happy birthday.
काका नाही.
चला, गिफ्ट, बर्थडे बॉय साठी गिफ्ट,
आपण गिफ्ट देऊया.
मामा जाते ना आता, त्यांच्याकडे दे ना पाठवून. खोल कोण आहे भाई?
बर्थडे बॉय साठी गिफ्ट.
भाई
चला, इथे मस्त केक खातो आम्ही.
काय काय पाहिजे तुला? काय पाहिजे अजून?
पिशा केक, पिशा केक
ते दोन देते.
थोडंच.
खा.
आ
पप्पाचा बर्थडे होता ना?
मामा, अरे क्या केला रे?
कोणाचा? सब व्लॉग में आ रहा है, चिल्लाओ मत, देखो. चलो गाइस, बर्थडे फायनल डन हो गया.
पाडवते माझ्या
केक खाऊन एंड करूया. चला,
अम्मा.
पप्पाला नको, मिसळपाव दाखव.
कोण मम्मी?
सगळे दाखव. काय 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 दाखव.
चिवडा दाखव चिवडा. चला मिसळ पाव स्पेशल बोल असं.
बस झाला, बस झाला.
हे टाकू, हे हे टाकू.
बस बस कर बंद.
चला तर मित्रांनो, कालचा ब्लॉग काय कंटिन्यू करायला भेटलाच नाही, कारण की रात्री मी आलो तर काय घरी मिसळपाव बनवलेली, ते काय मला आवडत नाही पाव बिव, म्हणून काय जास्त काय ब्लॉग झाला पण नाही कालचा. आणि कालचा ब्लॉग आज परत कंटिन्यू करतोय. आता चाललो आहे घरी. आज नारळी पौर्णिमा आहे, सगळ्यांना नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आता निघालेच घरी दुकानावरून, कारण की आज खूप बिझी होतो. आज उद्या रक्षाबंधन आहे म्हणून. चला भेटू आता घरी गेल्यावरती. चला आमची प्रिशा चालली नारळी पौर्णिमेला. समुद्रावर चाललीस नारळी पौर्णिमेला? हा हा. तिला ताप पण आहे म्हणून आम्ही प्लॅनिंग नव्हता का तिला सजवायचा ना. दीदी तापू आहे ना तुला? तापू आला ना? खोकला आहे, तापू आहे बाबा. नती नती
पटकन फोटो काढायचा तिला.
मस्त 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 मस्त. नाच नाच नाच.
बाप्पा बरं की
चला प्रिशा आमची आता बाप्पा करते.
बाप्पा कुंकू लाव, कुंकू लाव, बाप्पा नारळ कुंकू लाव.
नारळी पौर्णिमेची तयारी केली तिच्यासाठी, पूजनासाठी.
खाली बसून कुंकू बस, खाली बस. कुंकू लाव बाप्पाला, कुंकू लाव. तिकडे बघ. तिकडे तिकडे ते बाप्पा आला. बाप्पा नारळ कुंकू लाव आला.
हा.
बाप्पा बाबा हात जोड असा, हात जोड बेबी.
हात जोड. ते ना असा हात जोड दीदी.
बेबी हात जोड. इथे इथे बेबी, असा हात जोडून बाबांकडे बाबांकडे बघ.
बघ,
हात जोड.
असे जोड. हे बघ,
हात
हे बघ असे.
हे बघ, हे बघ दीदी.
जोड, हात जोड, हात जोड,
ही नटी आहे नाकातली जरा.
माझ्याकडे बघ.
Two hours later.
बनव पटापट, हार संपलेत तिकडं. पप्पाचा फोन येतो सारखा. लवकर बनव पटापट. स्वाती इथे वेण्या करते, ते इकडे हार संपले तर फटाफट फटाफट बनवते. <laughs> कोळीनबाई बनून झाली ना.
दमली कोळीन बाई आमची. पिशू ही चिकुली.
चला तर मित्रांनो, कालचा ब्लॉग आणि आजचा ब्लॉग एकत्रच होणार आहे, कारण की काल भावाचा वाढदिवस होता, जास्त काही शूट करायला भेटलं नाही. आणि आज प्रिशाच्या नारळी पौर्णिमेचा बघितलाच असेल व्हिडिओ तुम्ही. कसा वाटला व्हिडिओ? आवडला तर लाईक करा, चॅनल नवीन असं सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye, good night. Teju आत्ता आली कामावरून.